So D day finally आलाय आणि सगळी मेहनत रंग लाणार येणार आहे असं सगळं आलंय.
येस.
सो काय नेमक्या भावना आहेत?
अ, काही नाही, मला तर असं वाटतं की युद्धावरच मी चालली आहे की काय. आणि अ, आश्चर्य म्हणजे सगळे जे मार्शल्स आहेत ते मेकअप करायला बसले आहेत. So that was something very interesting आणि खूप छान वाटतं ही मूवमेंट. खरंच तो अ, विजयाचा दिवस कसा असेल आणि कारगिलचं ते यश कसं असेल, ते मला असं ते युद्धात मिळालेलं आज ते यश मला ते प्रत्येकाच्या रंग अंगाअंगात ते जाणवतं इथे. Thank you so much सगळ्यांना की तुम्ही भरभरून प्रेम दिलं, अ, भरभरून प्रतिसादसुद्धा आहे. आणि अ, आज ती अ, मला खरं म्हणजे एवढं म्हणायचं की जी सव्वीस जुलैला लोकं घाबरत होती, पूर येतो पूर येतो, पण ती तारीख आता पंचवीस जुलैला गेली आहे. काल भयंकर पाऊस होता, यापुढे पंचवीस जुलै हा पुराचा दिवस ओळखला जाईल आणि प्रामुख्याने सव्वीस जुलै हा फक्त कारगिल विजय दिवस ओळखला जाईल. आणि हे मला मिळालेलं सर्वात मोठं यश आहे.
येस, नक्कीच. सो फायनली आता सगळे सज्ज झाले आहेत, तयार झालेले आहेत आणि अ, याचसाठी केला होता अट्टाहास असं वाटतंय.
<laughs> हो, याचसाठी अट्टहास केला होता. अ, सैनिकांना जी आज अ, आदरांजली आहे, ट्रिब्यूट आहे किंवा अ, त्यांना आठवणीत करण्याचा हा जो दिवस आहे आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता म्हणून आर्म फोर्स फ्लॅग डे फंडला जो आपण आज सपोर्ट करणार आहोत, या सगळ्या गोष्टींची अ, भावना, त्या सगळ्यांचं अ, लागलेला सपोर्ट हा खूप मोलाचा आहे. अ, माझं एकटीचं यश नाही आहे, इथे येणाऱ्या प्रत्येक ऑडियन्सचं, प्रत्येक त्या लहान मुलाचं, डिजिटल पार्टनरचं जो हे कव्हर करत आहे, बॅक स्टेज सगळ्यांचं ह्यात खूप मला मोलाचा वाटा.
नक्कीच.
म्हणजे सगळ्यांच्या वतीने मी बोलू इच्छिते की जस्ट जय हिंद.
येस. जाता जाता, I know तुम्ही खूप बिझी आहात, पण जाता जाता आज बाबांची आठवण येते. तुमचे डोळे सांगून गेले आणि I am sure कुठेतरी जे जिथे असतील तिथे ते प्राऊड आहेत तुमच्यासाठी आणि all the very best.
I feel very proud today की मी ह्या सगळ्यांसमोर बोलू शकले की I am an army brat. So yes, माझी एक नव्याने ओळख, यापुढचा नव्याने होणारा प्रवास आणि Valiant Fame Iconचं एक नवीन स्वरूप सगळ्यांना नेहमीच बघायला मिळेल. So thank you.
All the very best.
Anjali madam with this trophy. जरा जोरदार तालियों की बौछार, जोरदार टाळ्या. अशा हजारो अंजली भारतात जन्माला यायला हव्यात की जिला ही कल्पना सुचते आणि एकटी मुलगी एक लाख एकरा अकरा हजार एकशे अकराच नव्हे तर इतक्या सगळ्यांना ती सन्मान मिळवून देते, आम्हाला हा मंच मिळवून देते. Proud of you Anjali, and you are the real Generation of army force.
P N H. From.
Many congratulations.
Remixed by D J.
आणि Anjali, this is not a just surprise, there is one more. आपण जोरदार टाळ्यांचा कडकडाट करूया, कारण अशी मुलगी आपल्या घरात जन्माला येणं याला भाग्य लागतं. सो या सगळ्या माहेरच्या आणि असे हजारो इव्हेंट्स करण्याची ताकद तुला इथे मिळो. And requesting her to please share her feelings.
आज माझ्या आज मला माझ्या आईचं नाव खूप प्राऊडने घ्यावंसं वाटतं आणि तिचं नाव होतं जयश्री आनंद कदम आणि मी खूप प्राऊड फील करते की मी जयश्रीची मुलगी आहे. तुम्ही तिला बघितलं होतं, पण कदाचित मी तिच्यासारखी असावी अशी माझी कायम इच्छा होती आणि मी ते पार करण्याचा खूप प्रयत्न केला आणि मी माझं माहेरचंही नाव ठेवण्याचा तेवढाच प्रयत्न केला. सो सौ अंजली संतोष साखरे हे माझं सासरचं नाव आहे आणि हा दोन्ही तराजू मी या समाजाबरोबर, बांधिलकीबरोबर जपला असावा आणि काही चूक झाली असेल तर नक्की माफ करा. Thank you, thank you so much.
आज तिला पाहताना खूप आनंद होत आहे. एवढ्या मोठ्या प्रोग्राममध्ये नेहमी ती बोलायची, कार्यक्रम साजरे होतात, पण प्रत्यक्ष कानाने ऐकणं आणि पेपरमध्ये नाव वाचणं आणि प्रत्यक्ष डोळ्याने अनुभव घेणं, खरंच आम्हा सर्वांनाच तिचा फार अभिमान आहे. वाटत होतं नक्की ती कोणता प्रोग्राम करते, पण आज जेव्हा प्रत्यक्ष बघताना एक ती आमची मुलगी आहे याचा सार्थ अभिमान आहे. आज जो ट्वेंटी फाय सेलिब्रेशन कारगिल विजय दिवस साजरा होत आहे आणि प्रत्यक्ष जे आपण आज पाहिले, म्हणजे पिक्चरमध्ये पाहतो, पण आज प्रत्यक्ष जे हिरो पाहिले आणि त्यांच्यामुळेच आज आपण शांततेने झोपतो.
शूट घेते मी तुला.
त्यांचं आयुष्य कसं आहे आपण प्रत्यक्षाने ऐकले ऐकलेलंच आहे आणि पाहिलेलं आहे, पण आज हे प्रत्यक्ष पाहत असताना तिचे मोठे मामा उत्तम मालगुंडकर, मामी उर्मिला मालगुंडकर, मामी शारदा मालगुंडकर, वहिनी मामी, ती बहीण, मावशी आणि मी मामी. खरोखर आम्हाला सार्थ अभिमान आहे. पुनश्च सांगू इच्छिते की हा क्षण भाचा म्हणून समीर मालगुंडकर म्हणजे हा आमचा परिवार आहे आणि आज संपूर्ण परिवार आज आपल्या सर्वांनाच माहीत आहे, ऑफिसचा दिवस आहे, तरी आम्ही चिपळूणहून मी आलेली आहे, महाडवरून आलेलो आहोत. म्हणजे प्रत्येकाला हे फक्त बघणं ही खरोखर आमची भाची स्वाभिमानाने सांगता येईल. आज आम्हाला, आम्ही आज गेलो तर आम्ही नक्की स्वाभिमानाने सांगू शकतो की आमची भाची जे आज कार्यक्रम अरेंज करते त्याचा सार्थ आम्हाला अभिमान आहे. आम्ही आज नंदेचं नाव ही तिने त्याप्रमाणेच लौकिक केलेलं आहे, तर तिच्या आयुष्यात आजपर्यंत नक्कीच तिने नाव कमवलेलं आहे. याही पुढे तिला याहीपेक्षा भरभरून यश मिळो आणि असंच याही पुढे तिचे खूप चांगल्या प्रकारचे कार्यक्रम आम्हाला पाहायला मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.